नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. राज्यातील विजेचे दर 10% वाढलेले असून याचा फटका सर्वसामान्य जनतेला मोठ्या प्रमाणात बसेल. त्यामुळे राज्य शासनाच्या या निर्णयाविरोधात आज पुण्यातील पॉवर हाऊस समोर इंडिया फ्रंट मधील घटक पक्षांनी आंदोलन केलं. या आंदोलनाला खासदार सुप्रिया सुळे, महाविकास आघाडीचे पुणे लोकसभेचे उमेदवार रवींद्र धंगेकर, काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे sharadpawar गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
केलं तर सगळ्यांना
वीज दरवाढीच्या मुद्द्यावरती तुम्ही आंदोलन केलेलं आहे, सातत्याने आंदोलन होतं, काय
हे अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. आता उन्हाळा इतका वाढलेला आहे, शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक तालुक्यांमध्ये प्रचंड दुष्काळ आहे आणि अशी परिस्थिती असताना हे जे सरकार आहे त्याचा मी जाहीर निषेध करते आणि दरवाढ ही जी केलेली आहे ही हुकुमशाही आम्ही सहन करणार नाही.
ताई, महाराष्ट्र सरकारनं हा जो निर्णय घेतलेला आहे हा कुठल्या हेतून प्रेरित आहे? म्हणजे की जो अदानींवरती आरोप करणे.
हा प्रश्न त्यांना विचारायला लागेल ना. असंवेदनशीलपणा आहे, एवढा उन्हाळा वाढलेला आहे, मुलांच्या परीक्षा, शिक्षण, एंट्रन्स एक्झाम्स या सगळ्यामध्ये आहेत, त्यातून शेतकरी हा प्रचंड अडचणीत आहे. तुम्हाला कांदा, सोयाबीन, दुधाची काय परिस्थिती आहे माहिती आहे. असं असताना, पाणी नसताना, एवढा मोठा दुष्काळ असताना अतिशय असंवेदनशील आणि हा निर्णय घेतलेला आहे, त्याचा आम्ही सगळे जाहीर निषेध करतो.
एकीकडे तुम्ही शिक्षण आणि या सगळ्याचा मुद्दा काढलेला आहे, पण भाजपकडनं रवींद्र धंगेकर यांना ट्रोल केलं जात आहे, त्यांचं शिक्षण काढलं जात आहे, काय सांगाल?
हे अतिशय दुर्दैवी आहे. पण तुम्ही विचार करा, धंगेकरजींच्या विरोधात त्यांना बोलायला काहीच नाहीये, त्याच्यामुळे पातळी सोडून ते असलं बोलतायत.
ताई,
ताई, तुम्ही आता सांगितलं की आम्ही चौघही मविआचे खासदार एका विमानाने दिल्लीला जाणार, कसं नियोजन काय तिकीट काढलं?
आता नियोजन म्हणजे आम्ही काही प्रायव्हेट प्लेनवाले नाही, त्याच्यामुळे आम्हाला बुकिंग इन ॲडव्हान्स करायला लागतं आणि आमच्याकडे त्यांच्या इतके पैसे आणि यंत्रणा पण नाही, त्याच्यामुळे आम्ही आपलं तिकीट ॲडव्हान्समध्ये घेतलं ना तर कमी पैशात मिळतं, त्याच्यामुळे आम्ही म्हणून सगळं बुकिंग केलेलं आहे.
विश्वास आहे एवढा,
बरोबर की नाही भाऊ?
विश्वास व्यक्त केला तुम्ही, असं एकाच तुमच्याच नाही तर चौघांचाही विश्वास व्यक्त.
अर्थातच जिल्ह्यामध्ये तुम्ही बघताय की लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांना या देशामध्ये बदल हवाय. लोक भ्रष्टाचाराला थकलेत, कंटाळलेत, लोक बेरोजगारीला कंटाळलेत, लोक महागाईला कंटाळले आहेत आणि ज्या पद्धतीने हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, कामगारांच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे या केंद्र सरकारमध्ये या देशातल्या नागरिकांना, स्वाभिमानी मराठी माणसाला केंद्राच्या सत्तेमध्ये बदल हवाय.
ताई, उद्या इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांच्या मतदारसंघामध्ये devendrafadnavis आंची सभा होते, ते म्हणजे बारामती लोकसभेसाठी.
devendrafadnavis यांनी आतापर्यंत 2 बैठका घेतल्या, हर्षवर्धन पाटलांची मनधरणी केली, कार्यकर्त्यांशी सुद्धा ते बोलले. आता ते उद्या सभा घेत आहेत, म्हणजे बारामती लोकसभेसाठी प्रत्येकाला गोळा करावा लागते बाजूला.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापल्या आघाडीत काय करायचं तो त्यांचा अंतर्गत प्रश्न.
ताई, sharadpawar साहेबांचे जे सावत्र बंधू आहेत काटेवाडीतले, त्यांनी एक घरावरती पाटी लावलेली आहे, ती म्हणजे माझं समर्थन हे अजित पवारांना आहे आणि अजित पवार म्हणजेच राष्ट्रवादी आहे किंवा पवार कुटुंब म्हणजे अजित पवार, अशा आशयाची पाटी लावलेली आहे. ते म्हणतात की मी अजित पवारांचा सक्रियपणे प्रचार करणार.
लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, तुम्ही लावा कुणाचा पाहिजे त्याला, त्याच्यात काय, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
ताई, वंचित बहुजन आघाडीकडून जी उमेदवारी देण्यात आलेली आहे, ज्यांची नावं देण्यात आली आहे, त्याचा फटका थेट महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये देखील तो फटका बसू शकतो. जर हे सगळं व्यवस्थित झालं असतं, प्रकाश आंबेडकरांनी समजूत काढली असती, तर हा फटका बसला नसता असं वाटत नाही?
नाही, मला असं वाटतं हा विषय नॅशनल लेवलला आमचे सगळे नेते बघतात, त्याच्यामुळे त्यांच्याशी बोललं तर जास्ती माहिती मिळेल. आम्ही इथले स्थानिक नेते आहोत आणि आम्ही स्थानिकला आमचे सगळ्यांचे मूळ मुद्दे आघाडी नसून देशाची सेवा आहे. आघाडीचा धर्म आम्ही पाळतोच, पण त्याबरोबर आम्ही देशाची सेवा आणि आज देशावर जो अन्याय होतोय त्याच्यासाठी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.